आहे बैल खोंड, गाव भाकरवाडी, तालुका चाकूर, जिल्हा जिल्हा लातूर.
भाकरवाडी, चाकूर, लातूर.
चांगली आहे की जोड?
नंबर एक आहे.
अंडेला आहेत का दोन्ही पण?
हा, अंडे.
मारत नाहीत का?
नाही.
कोण बी धरा. कामाला चालू आहेत?
हा, चला.
कसल्या बी कामाला?
कसले?
व्यापार आहे का शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी.
हा.
शेंगांची आजच केलती का?
हा.
दाताला दोन्ही पण?
आदत. दोन्ही.
किंमत काय सांगाल यांची?
एक लाख सत्तर हजार.
एक लाख सत्तर हजार. सोडा की तर ह्यांना. बघा मित्रांनो, तुम्हाला जोड फिरवून दाखवला. एक नंबर क्वालिटीची बैल जोड आहे. बांडी देवणी जोड आहे मित्रांनो. कामाला पण चालू आहे, कामाची गॅरंटी. अंडीला आहेत अजून. आपण यांची किम किंमत वगैरे जाणून घेऊया आणि मोबाईल नंबर पण घेऊया मित्रांनो, बघून घ्या. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
होते होते.
दाता दाखवा. हां, आदत ताई. मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट सत्त्याण्णव झिरो पाच अठ्ठ्याहत्तर.
सत्याऐंशी सदुसष्ट सत्त्याण्णव झिरो पाच अठ्ठ्याहत्तर हे मालकाने नंबर दिलेला आहे मित्रांनो. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून ही गोरी खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची गोरी आहेत. मालकाचं नाव पण विचारून घेऊया. नाव काय तुमचं?
गडदे नामदेव.
गडदे नामदेव,
नामदेव राजेंद्र, भाकरवाडी,
भाकरवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
जिल्हा लातूर.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त पण होईल मित्रांनो. मित्रांनो, हे दादा लाल कंधार बैल जोडी तुम्हाला सोडून दाखवाल ती बघून घेऊया. ही जोडी कसली आहे, यांची किंमत वगैरे आपण जाणून घेऊया. बघूया. बघा, एक नंबर क्वालिटीची जोडी आहे. फिरवून दाखवाल तुम्हाला. आपण यांची किंमत वगैरे जाणून घेऊया.
मी पुढे गाडीला.
हम्म
होय हा हा हा.
तर बघा मित्रांनो, मालकानं तुम्हाला सोडून फिरवून दाखवाल ती पायाला बघून घ्या कसली आहे ती बैल, एक नंबर आहे ती. नकात बिकात टोप आहे ती, बघून घ्या. आपण यांची आता किंमत वगैरे जाणून घ्या, नंबर पण घेऊया मित्रांनो. काय सांगायला दादा यांची किंमत?
एक एक्केचाळीस.
एक एक्केचाळीस. तर मालकाने यांची किंमत एक एक्केचाळीस सांगितलेली आहे मित्रांनो, बघून घ्या. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हां हां, कमी जास्त.
कामाला चालू आहेत कोणत्या बी?
कामाला चालू आहेत. कशाला झोपायचं कोणत्या गरीब कोण बी धराव.
मारत नाही ती, गरीब आहे ती. दाताला दोन्ही पण दाताला चार चार आहेत का?
दाताला चार चार.
आपलं गाव?
गुंजेटी.
हा,
गुंजेटी.
तालुका?
उमरगा.
तालुका उमरगा, जिल्हा जिल्हा उस्मानाबाद, जिल्हा उस्मानाबाद.
उस्मानाबाद.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
एकोणनव्वद नव्याण्णव
एकोणनव्वद नव्याण्णव
सत्तेचाळीस शेहेचाळीस पंधरा.
एकोणनव्वद नव्याण्णव सत्तेचाळीस
हां, शेहेचाळीस पंधरा पंधरा
सत्तेचाळीस शेहेचाळीस पंधरा. हे मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या. दाताला किती? दोन चार चार कामाला चालू आहेत कोणत्याही पण कामाला.
चार चार. कामाला कोण सर्व कामाला चालू आहेत.
ठीक आहे, घ्या धावणीवर.
घ्या. त्याचा दिलो.
करीम मिर्झा, काय सांगायला जोडीची? दोन दहा. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का? होईल. आपलं गाव कोणतं? हाळी प्रॉपर. तालुका जिल्हा? तालुका उदगीर, जिल्हा लातूर. तुमचं नाव काय?
रियान.
रियान. तुम्ही पण व्यापार करता का? नाही करत जावा ना, शिका. शिकायचं वय आहे, शिका. व्यापार करा, शिका. घरचे आहेत का व्यापारीचे? दाता दाखवा ना.
दाती कर किती? चार चार.
चार चार आहेत का? चार चार आहेत का? तुम्ही पण व्यापार शिकायला का? बर, केवढा देणार ही जोड? फायनल काय होईल? फायनल फायनल काय होणार? फायनल काय होणार? एकाऐंशी. बघा मित्रांनो, फायनल एकाऐंशी होणार म्हण. ह्यांचं गाव आहे हाळी प्रॉपर बाजार. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव.
सत्तर त्र्याऐंशी पंचवीस एक एकोणऐंशी वीस. हे मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून हे बैल खरेदी करू शकता मित्रांनो. एक एकदम योग्य दरात लावते ही बैल जोडी. गिऱ्हाईक आल्यावर लावताल ना एक जरा स्वस्तात लावा थोडं.
हो हो.
गावापासून व्यापार करता तुम्ही?
आम्ही का आमच्या याच्या पंजाचं व्यापार.
हां.
आजच्या पंचायत आहे का?
शाळा सोडला, भागेच्या महिलाकडे आला.
हम्म. शाळा पण शिका.
ऍडमिशन घ्यावर.
कुळवाला झोपून मिळतात का?
हा, कामाला झोपून घ्यायचं.
कामाला झोपून कुळवाला
हा, कुणाला कुणाला बी लावा.
दोन्ही पण खांद्यालाच, बैलगाडीला, टिपणीला.
बैलगाडीला कुणाला बी लावा.
चार बैल नांगूर चालू आहे का बंद आता?
काय?
चार बैल नांगूर.
काय, आम्ही नांगर फिगर माझा.
फक्त कुळवा मारता का? बैलगाडीला झोपलाव का?
हा.
दोन्ही खांद्याला चालतात का?
दोन्ही खांद्याला.
दोन्ही खांद्याला. कोण पण धरा, कोणी पण धरा.
हा. हा, कोणी बंद.
खायला काय देतो ह्यांना? पेंड?
पेड सरकी.
हां, सरकी. खायला हिरवा चारा आहे वाळ?
हा, हाय का?
हिरवा आहे का?
हा.
हम्म.
घेतले तीन लाख रुपये त्या पाठी पटकन मोठा.
काय सांगायला दादा ह्या जोडीची किंमत?
एक तीस, एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. हो. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. सोडून दाखवा की जोड. बाहेर घ्या, बाहेर घ्या की.
ह्याचे ह्याचे बघा ना तुम्ही एका राहू दे निलेश, राहू दे.
घ्या कोणती बॅग घ्या.
ठीक आहे,
ह्यांची काय सांगायला किंमत?
एक लाख ऐंशी हजार.
एक लाख ऐंशी हजार. दाताला किती आहे ती?
चार चार आहेत.
दोन्ही पण दाखवा की.
चार चार आहेत. चार त्याला चार चार आहे.
हम्म. कामाला चालू आहेत कोणत्या बी?
हो. कोणतं काम उभा म्हणून घ्या गाव धरून.
हा, झोपून देणार.
चुकून चुकून ए
व्यापार आहे का तुमचा?
ही घरची येतो.
घरचे?
हा.
हम्म.
इकली बी.
केवढा लिखली?
ही एक लाख पंचेचाळीस हजाराला.
एक लाख पंचवीस हजार.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजाराला.
हा.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हं, घ्या.
चौऱ्याऐंशी बत्तीस चौदा चौसष्ट एकोणनव्वद. हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करून हे बैल खरेदी खरेदी करू शकता मित्रांनो. गाव बोडका, तालुका अहमदपूर, जिल्हा जिल्हा लातूर.
बोडका. हो. अहमदपूर, लातूर. हम्म.
जोड पास पडली तर तुम्ही ह्या नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. काय सांगता दादा यांची किंमत?
त्यांचे
एक पासष्ट.
काय नाही, घ्या युट्यूब असं याच्यावर बघा सगळं काय तुम्ही.
चांगली आहे जोड. शेतकरी आहो का व्यापारी? शेतकरी. घरगुती बैल आहेत नाही? बघा मित्रांनो, ही घरगुती बैल जोड आहे. आणा माघारी आणा.
फिरवा. दाताला काय आहे ते?
दाताला चार चार आहे.
चार चार दोन्ही पण मारत नाहीत ना? गरीब.
चलो
किंमत काय सांगितली? एक पासष्ट. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल होईल का?
हा होईल.
कामाला चालत कोणते बी?
कामाला कोणत्याही लावून घ्या, नंबर एक आहे.
टिपणीला, कुळवाला,
हो हो, गाडीला लावा, टिपणीला लावा.
कशाला पण लावा. बाया माणसं धरतात का?
बाया माणसं धरतात ती.
दाता दाखवा यांचे.
दाताला चार चार आहे तो.
दाखवू देत नाही? दाखवा म्हणजे लोकांना खात्री होती.
हा लावा.
हा बघून घ्या, चार चार आहेत दाताला. त्याचे दाखवा.
हो का?
हम्म. हा गाव आपलं आंबेगाव, तालुका तालुका अहमदपूर, जिल्हा लात लातूर.
गाव आंबेगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा होतील की.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद शहाण्णव त्र्याहत्तर एकोणसाठ चोवीस.
नव्वद शहाण्णव त्र्याहत्तर एकोणसाठ चोवीस.
हम्म.
हिमालकरी नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून हे जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या. हे कुणाची आहे जोडी?
ते आपल्याच गावचे आहेत.
काय सांगा यांची किंमत?
त्यांची आता घेतले ते एक चाळीसला
एक चाळीसला द्यायची केवढ्याला मग?
आता नाही, घरला ठेवा घेतले ते.
घरला ठेवायची. चांगली आहे जोड. दादाला आदत आहेत काही?
आहे, पावणे दोन लाखाचे बैल घेतले ते आज.
हम्म.
हा, कमी दिले तेव्हा गुलाल सध्या त्याच्या अंगावर
माग घेतलं.
मागितले. जे आहे ते आहे ते सेकंदावर आज.
काय सांगायला दादा ह्या जोडीची किंमत काय सांगायला यांची?
किंमत सांगा. सव्वा लाख.
सव्वा लाख. कामाला चालत का?
हो.
झोपलेले आहेत?
हा.
व्यापार आहे का?
नाही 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 कोण बी कोण बी
कुणबी आदत आहेत का?
आदत.
दाखव दात.
दात दाखवा. जाकी की भैया तू.
बघून घ्या मित्रांनो, आदत आहे ती, बारीक दात आहेत, बघून घ्या. ह्याची दाखव. हम्म, सोडा फिरवून दाखवा थोडं, सोडा. चांगली आहे ती बरं.
गोरे गोरे पंधरा एकर रान करते.
हा वेळाचं.
चांगली आहे ती वर आहे, चांगली पळते ती. काय सांगाल यांची किंमत?
सव्वा लाख.
सव्वा लाख. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल?
हो.
होईल ना?
हो.
गाव आपलं?
शिंदगी,
शिंदगी, तालुका जिल्हा?
तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर पन्नास ब्याऐंशी डबल झिरो पासष्ट.
त्र्याहत्तर पन्नास ब्याऐंशी डबल झिरो पासष्ट. हे मालकाने नंबर दिला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून हे खोंड खरेदी करू शकता मित्रांनो, बघून घ्या. तर नमस्कार दादा, काय सांगाल या जोडीची किंमत? काय सांगाल?
अडीच लाख.
अडीच लाख. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा, होईल होईल होईल.
होईल की, होईल होईल
सोडा की सोडा, फिरवून दाखवू थोडं.
तसं नाही सोडायला.
हं?
अडीच लाख, अडीच लाख.
अडीच लाख कमीच सांगितली थोडी.
हा
हे यांची काय सांगाल?
ऐकलं त्याचे दोन दहा,
दोनदा. ही तर लय कमी झाली. दाताला कशी आहे ते?
सहा सहा, गॅरंटी पक्की.
कामाची गॅरंटी? फुल गॅरंटी?
हो,
फुल
फुल गॅरंटी. कामाला मारके नाहीत.
हां, मारत नाहीत ना?
हा नाही.
गाव आपलं?
हा गाव खंडाळी,
गाव खंडाळी, तालुका जिल्हा अहमदपूर, जिल्हा लातूर.
अहमदपूर, जिल्हा लातूर. हम्म
फोटो घे मावाला.
गाव गाव खंडाळी. गाव खंडाळी. तुमचा फोटो घ्यायचे का? हे दावण तुमचीच आहे समजे?
हो हो.
मोठी दावण आहे तुमची. नाव तुमचं?
असलम का पठाण.
असलम का पठाण. हे व्यापारी आहेत मित्रांनो, बघून घ्या.
एक एक
नंबर सांगा तुमचा.
ते बी
नंबर नाही आहे मोबाईल.
नाही, मोबाईल नंबर सांगा तुमचा काका,
हे काकाचे पैसे.
मला सांगायचेत नाही तो नंबर काढून तुम्हीच.
काढून सांगा. तवर तुम्ही दावण दाखवतो तुमची. बघा मित्रांनो, हे यांची दावण आहे, बघून घ्या.
हा या
असलम पठाण यांची फार मोठी दावण आहे यांची. काय सांगाल यांची किंमत?
कोणत्याचे?
यांची दोन चाळीस.
यायचे दोन चाळीस.
दाताला?
हा दाताला सहा सहा.
दाताला सहा सहा.
हा हा
किंमत जास्त होईल हो, थोडी कमी सांगा. यांची काय सांगाल?
त्या दोन्हीचे दीड लाख.
हा, दीड लाख. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल?
होईल होईल होईल.
होईल ना?
हा होईल.
यांची काय सांगाल?
त्याचे दोन दहा.
दोन दहा. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल?
हो होईल की.
होईल.
हा हा हा
बर, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की आता.
बाळू मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव तेवीस ब्याण्णव अठ्ठ्याण्णव तेवीस ब्याण्णव
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव तेवीस ब्याण्णव सदुसष्ट पंचावन्न पंचावन्न. हे मालकाने नंबर दिलेला आहे. हे ह्यांची दावण आहे मित्रांनो, बघून घ्या. यांच्यापाशी एक नंबर क्वालिटीची बैल जोडी असते, बघून घ्या. ह्या नंबरवर कॉल करा आणि ह्यांची बैल खरेदी करा. एक नंबर क्वालिटीची बैल आहे त्यांची, फार मोठी दावण आहे यांची, बघून घ्या.
इकडे पुढे जा आणि पलीकडे आहेत का?
मालकाचा मालकाचा.
दोनों का फोटो ले.
मित्र मित्रांनो ही शेतकरी आहेत, तुम्हाला हिशोबात बैल देतील. कामाची गॅरंटी आहे ना फुल?
फुल गॅरंटी. गरीब हा कुणी बी धरा, खात्रीचे बैल, बाया धरू द्या, कुणी धरू द्या.
गरीब कोण बी कोण बी धरा, बाया बी धरा, बारके लेकरं कामाला चालू आहेत रोज.
हा हा नंबर एक रोज का माचोर आहे.
कुळवाला, टिपणीला, बैलगाडीला मारत नाही ते.
कशाला बी घ्या हो लावून. हा बैलगाडी कशाला बी मारत नाही.
खुराक काय देता यांना? सत हां सध्या काय नाही. चांगली आहेत बैल जोडी.
हा, घेऊन या इकडे.
दाताला किती आहे ती?
दोन
चार दोन. चार कोणतं आहे?
इकडे चार आहेत,
ही चार आहे का? बघा मित्रांनो, ही चार दात आहे कोण आणि हे हे दोन दात.
दोन
किंमत काय सांगायला यांची?
एक पंच्याऐंशी.
एक पंच्याऐंशी. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होय की.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एकोणऐंशी बहात्तर शेहेचाळीस सत्तेचाळीस सहासष्ट.
एकोणऐंशी बहात्तर शेहेचाळीस सत्तेचाळीस सहासष्ट. हे मालकाने नंबर दिलेला आहे. बघा मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही बैल खरेदी करू शकता. गाव आपलं
आंबेगाव शिरूर ताजबंद पाशी,
आंबेगाव, तालुका जिल्हा
जिल्हा लातूर, तालुका अहमदपूर, तालुका अहमदपूर.
जिल्हा लातूर, तालुका अहमदपूर. बघा मित्रांनो, या नंबर दिलेला आहे तुम्हाला ह्या मालकाने. नाव तुमचं?
बाबुराव गोविंदराव सूर्यवंशी.
हे मालकाने यांचं नाव पण सांगितलेलं आहे मित्रांनो. तुम्ही ह्या नंबरवर संपर्क करून हे बैल खरेदी करू शकता. घ्या पुढे. बघा मित्रांनो, हे तुम्हाला बैल जोडी सोडून दाखवाल ती, बघून घ्या. घ्या पुढे घ्या. एक नंबर जोडी आहे मित्रांनो, बघून घ्या. शेतकऱ्याची बैल जोडी आहे. दाताला किती आहे ती?
चार चार.
चार चार दात. कामाला
लावून देतो लावून.
लावून कोळवाला तिपणीला समजा
मुळवाला उभारून हाणून घ्या.
उभा राहून.
हा.
हां, दाताला चार चार दोन्ही पण.
चार चार.
कामाची फुल गॅरंटी.
हा.
सोडता घ्यायला थोडा घे, थोडा फिरवून दाखवा थोडं. बघा मालक सोडून दाखवाल ती मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची खोंड आहे ती,
ये
बघून घ्या. काय सांगाल यांची किंमत?
याची दीड लाख.
दीड लाख.
हा.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होईल.
कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
उदगीर, जिल्हा लातूर.
नंबर
नंबर तेच लिहा.
नंबर तेच का?
हा.
हा
एकसष्ट.
एक साठ. कामाची गॅरंटी?
हा, गॅरंटी.
फुल गॅरंटी. आवताला बेवताला चालू आहेत.
सगळं चालू आहे.
दाताला दाताला सहा सहा. दाखवा की दात यांचे.
अरे येऊ तुम्ही.
ह्याचे दाखवा. बघा मित्रांनो, दात बघून घ्या. बैल आवडले तर यांना कॉल करा, आम्ही तुम्हाला नंबर पण देऊ.
काय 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 काय
हां, सहा सात दात आहेत दाताला, कामाची फुल गॅरंटी. मालकाने किंमत सांगितलेली आहे एक एक लाख साठ हजार. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. गाव आपलं वाढू ना, मारत नाही ना कोण बी धरा.
वाढू ना. हां.
बघा मित्रांनो, मागून पुढून मारत नाही ते, एकदम गरीब बैल. ह्यांचं गाव वाढू ना, तालुका जिल्हा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. तर एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत मित्रांनो, बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा तुमचं. सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव स सत्याहत्तर झिरो दोन. ही मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. ह्या जोडीच काय सांगाल? एकवीस. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. हे दाताला का जुळलेले आहेत? कामाची गॅरंटी फुल. हां, दोन दोन माणसं उभा राहा, गॅरंटी देणार. नंबर हेच आहे ना पहिले दिलेला? या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो.